ईश्वरांनी सर्व सृष्टी निर्माण केली, ईश्वरांनी पृथ्वी निर्माण केली, पृथ्वीवर नद्या वाहू लागले, सगळे ईश्वराची ही देण आहे. एक सहज स्टोरी सांगतोय. आणि झाडं फुलं सगळे सगळे सगळं सगळं जीव जिवंत सगळं त्यांनी उभं केलं आणि सगळं उभं करून माणसाला सुद्धा जन्म दिला. अच्छा, माणसाचा जन्म खूप नंतरची गोष्ट आहे, बाकी सगळ्या गोष्टी खूप पूर्वीच्या आहेत बरं का. म्हणजे नद्या माणसाच्या पूर्वीपासून आहेत, कळते आहे ना? पहाड वगैरे हे सगळं माणसाच्या पूर्वीपासून आहे. कीटक, जनावरे, माश्या नद्यामधनं वाहणाऱ्या ते सुद्धा माणसाच्या पूर्वीपासून आहेत. तर सगळं काही हे निर्माण झालं. मानव जेव्हा ईश्वराने निर्माण केला, जेव्हा हे मानवाचा मॉडेल जेव्हा तयार केला ईश्वराने, तर हा मॉडेल तर तयार करून टाकला, पण त्यानंतर मात्र ईश्वर भिला की बॉस, हा जरा बुद्धिमान प्राणी मी चुकून बनवला आणि हा बुद्धिमान प्राणी मला भविष्यामध्ये ना त्रास देणार, प्रचंड त्रास देणार. तर ईश्वर गेले ब्रह्मदेवताकडे. आता कारण की बघा, ब्रह्मदेवता हे ईश्वराच्या कोटीमध्ये येत नाही, ब्रह्मदेवता वेगळे, ईश्वरांपेक्षा सिनियर सिटीजन समज के चलो. तर ईश्वर गेले ब्रह्मदेवताकडे आणि ब्रह्मदेवताला म्हणतात की बाबा ब्रह्मा, चुकी झाली, ईश्वराने म्हणजे मी मनुष्याला जन्म घातला, आता मला कुठेतरी लपून द्या रे बाबा, अथवा मनुष्य काही मला सोडणार नाही. तर मग ब्रह्मदेवता म्हणतात की एक काम कर, हिमालयानं तर हिमालयाच्या पलीकडे जाऊन कुठेतरी लपून जा, एकदम उंचवटीचा भाग आहे, लोक कदाचित त्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, तर तिथे तू आरामात लपून बसू शकतो. तर ईश्वर म्हणतो की नाही बघा, मनुष्याला मी बनवलं आहे आणि मला माहीत आहे की मनुष्य कधी ना कधी आपलं डोकं लावेल आणि त्या हिमालयाच्या रेंजेसला क्रॉस करून तो माझ्यापर्यंत पोहोचवेल आणि मला त्रास देईल, तर मला काहीतरी दुसरं जागा सांगा, दुसऱ्याकडे कुठेतरी टाका. तर ब्रह्मदेवता म्हणतात की एक काम कर, मग पृथ्वी सोडून टाक, चंद्रावर जा, चंद्रावर राहा. तर ईश्वर म्हणतात की नाही, भलेही आज मनुष्य एवढा हुशार नाही आहे की तो पृथ्वी सोडून कुठे इतर प्लॅनेट किंवा इतर स्टारवर जाईल, पण भविष्यामध्ये हे मनुष्य आपल्या हुशारीच्या जोरावर चंद्रावर सुद्धा पोहोचू शकतात. तिथे का पोहोचले तर मला बाबा शोधतील आणि मला त्रास देतील. मग ब्रह्मदेवता सुद्धा खूप चिंतेमध्ये की बाबा कसं करावं, काय करावं. तर ब्रह्मा म्हणतात की एक काम कर ईश्वरा, तू मनुष्यांच्या हृदयामध्ये, मनामध्ये, शरीरामध्ये जाऊन लपून जा. मनुष्य का गाव शोधेल की ईश्वर कुठे, पण कधी स्वतःमध्ये ते आपल्या ईश्वराला शोधू शकणार नाही आणि तू निवांतपणे तिथे रहवास करू शकशील. ईश्वर बोलले की हो, हे तर माझ्या डोक्यात पण नाही आलं की मी ज्या मनुष्याला बनवलं तो मनुष्य अख्खा गाव फिरेल, गाव सोडून चंद्रापर्यंत पोहोचेल मला शोधण्याकरिता, पण स्वतःमध्ये तो मला शोधू शकणार नाही. तर ईश्वर मग अंतिमतः व्यक्तीच्या मनामध्ये, शरीरामध्ये, हृदयामध्ये जाऊन वसले आणि मनुष्याने तेच केलं, गावभर हिंडला आणि त्याला काही ईश्वर सापडला नाही. आजही शोधतोच आहे, ठीक आहे, पण ईश्वर कुठे?
ईश्वर माझ्यातही आहे, ईश्वर तुमच्यातही आहे. ईश्वर माहिती आहे काय? ईश्वर म्हणजे आपला चांगुलपणा, ईश्वर म्हणजे आपला माणुसकी. आपण जेवढ्या चांगल्या प्रतीने समोरच्यांना काही देऊ, आपण जेवढ्या चांगल्या भावनेने लोकांच्या मदतीसाठी, लोकांना मदतीसाठी हात पुढे करू, तेच ईश्वराचं खरा प्रसाद असणार आहे जो समोरच्याला मिळेल आणि आपल्याला त्याचा आशीर्वाद जर असेल तर. कळते आहे, ईश्वर दुसरे तिसरीकडे कुठे नाही, ईश्वर आपल्यामध्येच आहे. ठीक आहे. सो ईश्वराची ही स्टोरी.